रोज सात वाजता उठणारा मी आज मला घरच्यांनी पाचलाच उठवलं होतं बरं का. कुंभकर्णासारखी झोप घेऊन पण माझी झोप जातच नव्हती. नंतर म्हटलं चला मार खाण्यापेक्षा आपलं झोपेत का होईना पण चलून पाहावं. बाहेर येऊन पाहिलं तर बाहेरचं सकाळचं वातावरण खूपच भारी होतं आणि चिमण्या आणि पाखरांचा आवाज ऐकून मनाला खूपच भारी वाटलं. घराच्या आजूबाजूला गवत आणि काँग्रेस खूप वाढलं होतं. आता तुम्हाला वाटलं काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्ष काय, नाहीतर काँग्रेस गवत आहे.
म्हणून
म्हटलं चला इसका तो काम तमाम करना पडेगा. या आमच्या पैशाच्या झाडाला आत्ता पैसे आलेत, पण ते मला आत्ताच तोडायचे नाहीत, ते नंतर मला सेविंगमध्ये टाकायचे. काँग्रेस का नामोनिशान मिटाने के लिए हे आमच्या फादरने राऊंडर आणलं होतं. चला सांगतो हे कसं स्प्रे करावं लागतं. ऐसा टाकी में आधा पाणी भरने का और फिर राऊंडरचे तणनाशकची पुडी यात टाकायची आणि थोडासा युरिया पण टाकायचा, म्हणजे तणाची आग आग झाली पाहिजे. नंतर ऐसा बजरंग बली की जय बोल के टाकी उठाने का. आमच्या शेतात मेन ट्रान्सफॉर्मर आहे, तिथं पण खूप गवत झालं होतं. कारण काही फॉल्ट झालं की आमच्या गावातले एक से बढ़कर एक वायरमॅन इथं येऊन फॉल्ट काढत असतात. यावर्षी काही आमच्या नारळीला नारळ आले नव्हते, म्हणून म्हटलं इथे पण थोडंसं क्लिअर करून घ्यावं.
सगळं
फटाफट कामावरून मी येऊन पोहोचलो बीडला, कारण आपला एकच नारा आहे, आज कमाएगा तो कल खाएगा. तुम्ही पण घ्या लाईक अँड फॉलो करून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.